मेष राशी. जोडीदाराचा आदर करा, वाद टाळा. परदेशी लोकांना आर्थिक चणचण भासेल. राजकारण्यांना अपमानाचा धोका संभवतो. डोळ्यांच्या जळजळीचा त्रास होऊ शकतो. शांत राहणे आज हिताचे ठरेल. वृषभ राशी. व्यवसायातील यशामुळे आत्मसमाधान प्राप्त होईल. जोडीदाराबाबतचे सर्व मतभेद आज मिटतील. कामात स्थिरता येईल. प्रगती होईल. व्यावसायिक सहलीतून मोठा आर्थिक फायदा होईल. नात्यांमधील दुरावा संपून जवळीक वाढेल. मिथुन राशी. वैवाहिक जीवनाचा आज पुरेपूर आनंद घ्याल. घराच्या सजावटीकडे विशेष लक्ष द्याल. व्यवसायात मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. वडिलोपार्जित उत्पन्नात चांगली वाढ होईल. भविष्याबद्दल मनात सकारात्मक आणि आशा राहील. कर्क राशी. कामात बदलीच्या चांगल्या संधी मिळू शकतात. आरोग्य उत्तम राहील. ताजेतवाने वाटेल. गूढशास्त्रांकडे तुमचा ओढा वाढेल. तात्काळ प्रतिक्रिया न देता संयम ठेवा. चिंतेमुळे प्रतिमेवर वाईट परिणाम होऊ शकतो. सिंह राशी. काही प्रतिकूल परिस्थितींना आज सामोरे जाऊ लागू शकते. हवामानातील बदलांमुळे आरोग्याची विशेष काळजी घ्या. घाईत चुकीचे निर्णय घेण्याची शक्यता आहे. स्वतःच्या इच्छा इतरांवर लादणे टाळा. अतिरेकी वागण्यामुळे तुम्हाला मनस्ताप होऊ शकतो. कन्या राशी. समाजात तुमची प्रतिष्ठा आणि मान वाढेल. घराच्या सजावटीकडे विशेष लक्ष द्याल. व्यवस्थापन क्षेत्रातील लोकांना मोठा फायदा होईल. कौटुंबिक तणाव कमी होऊन शांतता लाभेल. विद्यार्थ्यांना उत्तम शैक्षणिक संधी प्राप्त होतील. तूळ राशी. तुमचे काम स्थिर राहील. प्रगती होईल. शत्रूंपासून सावध राहा. ते टपून आहेत, परंतु तुम्ही विरोधकांवर विजय मिळवाल. जोडीदाराशी चर्चेतून सर्व समस्या सुटतील. विनाकारण वाद उकरून काढू नका. वृश्चिक राशी. कामावर नवीन मित्र मिळण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधात आज विशेष सावधगिरी बाळगा. निष्काळजीपणामुळे समस्या निर्माण होऊ शकतात. कामाचा ताण अचानक वाढल्याने धावपळ होईल. संध्याकाळी फिरायला जाणे मनाला उभारी देईल. धनुराशी. आज कोणालाही कोणतेही आश्वासन देऊ नका. नव्या योजनेसाठी अनुभवी लोकांचा सल्ला घ्या. कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्यांमध्ये वाढ होईल. रक्तदाबाच्या रुग्णांनी मानसिक तणाव टाळावा.
उशी लय उंच अंतराच्या
विरोधक प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करतील.
पुराणा नाही, लय उंच घेतो ना.
मकर राशी. राजकारण्यांसाठी आजचा दिवस खूप शुभ असेल. तुमची जीवनशैली शिस्तबद्ध आणि नीटनेटकी राहील. महत्त्वाच्या कामाचे नियोजन यशस्वीपणे पूर्ण कराल. आर्थिक समस्या सुटून धनलाभ संभवतो. करिअरसाठी अनेक उत्तम पर्याय समोर येतील. कुंभ राशी. आज काहीसा आळस जाणवण्याची शक्यता आहे. तुमचा आत्मविश्वास वाढल्याने कामे मार्गी लागतील. इतरांना सल्ला देताना विचारपूर्वक द्यावा. नवीन कौशल्ये शिकण्याकडे तुमचा ओढा वाढेल. मुले अभ्यासात निष्काळजी राहण्याची शक्यता आहे. मीन राशी. कामाचा व्याप आज खूप वाढेल. संसाधनांच्या योग्य वापरामुळे फायदा होईल. मुले करिअरबाबत गोंधळलेली असू शकतात. प्रिय व्यक्तीसोबत सहलीचे नियोजन कराल. डोकेदुखीचा त्रास होण्याची शक्यता आहे.